नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण येहळेगावचे संतश्रेष्ठ श्री तुकामाई यांच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. येहळेगाव येथे वसे एक संत, तुकाराम नामे जय लोक गात. जयाचे गुरु चिन्मयानंद झाले, गुरु शिष्य हे नाथपंथी भुकेले. येहळेगाव येथे वास्तव्य ज्यांचे, प्रख्यात शिष्य गुरु चिन्मयांचे. विदेही स्थितीने जगी वर्तत आहे, तुकाराम साधू जीवनमुक्त आहे. एकोणिसाव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये जे ब्रह्मनिष्ठ सत्पुरुष भारतामध्ये होते त्यांच्यापैकी एक विलक्षण योगीराज आणि अतिथोर महात्मा म्हणजे श्रीमद परमहंस श्री तुकाराम महाराज. श्री ब्रह्मानंद महाराज, श्री तुकामाई, तुकामाई अशा अनेक नावांनी त्यांना ओळखले जाते. येहळेगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली हे होत. मूर्तिमंत विरक्ती, शांती व आनंद असे श्री तुकामाईंचे वर्णन करता येईल. काहींच्या मते ते श्री दत्तप्रभूंचे अवतार होते, तर काही त्यांना श्री शंकरांचे अवतार मानतात, तर काही श्री शुक मुनींचे अवतार मानतात. त्यांच्या काळात त्यांच्या गावचे व परिसरातील लोक त्यांना वेड्या तुका असे म्हणत असत, कारण त्यांची बाह्य राहणी फारच अस्ताव्यस्त असे. श्रद्धाहीन, अपवित्र व लबाड माणसांना श्री तुकामाई शिव्या देऊन हाकलून लावीत असत. परंतु ज्यांचे अंतःकरण शुद्ध आहे अशा माणसांशी त्यांचे बोलणे फारच मार्मिक व अर्थपूर्ण असे. लोकांना शिव्या देणारे, लोकांना दगड फेकून मारले तरीही लोक त्यांचा पाठलाग करीत असे. श्री तुकाराम चैतन्य हे अतिशय उच्च कोटीचे जीवनमुक्त संत पुरुष. हे उमरखेड्यांच्या नाथपंथीय श्री चिन्मयानंद महाराजांचे पट्टशिष्य होते. नाथ परंपरेत पहिल्या श्रेणीत शोभेल इतकी योगविद्या श्री तुकामाईंजवळ होती. ते नेहमी उच्च अशा आध्यात्मिक अवस्थेत वावरत असत. या ऋषितुल्य महाज्ञानाची वृत्ती सदा आनंदी असून त्यांचा ईश्वराच्या नामस्मरणावर फार विश्वास होता. ते स्वतः श्री विठ्ठलोपासक होते. त्या काळच्या मोठमोठ्यांना श्री तुकामाईंची योग्यता कळली नाही. श्री तुकामाई फार थोर व विलक्षण अधिकारी संत पुरुष होते. ते प्रत्यक्ष परमात्मा स्वरूपच होते. त्यांच्यापाशी अनन्यतेशिवाय दुसरा मार्ग नव्हता. ज्याला मीपणाचे थोडे तरी वारे आहे त्याचे त्यांच्यापाशी जुळायचेच नाही. अगदी विषयातल्या माणसाला बाहेर काढण्याचा त्यांचा अधिकार होता. त्यांच्या गुरुपरंपरेतील प्रत्येकजण परमोच्च पदाला पोहोचलेले होते. गोंदवले बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा येथील या युगाचे नामावतारी प्रातस्मरणीय श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज, श्री ब्रह्मचैतन्य हनुमंत महाराज, वावर हिरेकर, तालुका माण, जिल्हा सातारा, श्री रामजी बापू महाराज समाधीमठ येहळेगाव श्री उपेंद्र स्वामी, श्री रामानंद महाराज उमरखेड इत्यादी थोर विभूतींचे श्री तुकामाई सद्गुरू होत. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आपले सद्गुरू श्री तुकामाईंबद्दल म्हणतात, माझ्या गुरूंनी मला नामच दिले. नामाशिवाय मी दुसरे साधन केले नाही. एक गुरु आज्ञापालन याशिवाय दुसरे काहीच मी केले नाही. मी त्यांना पूर्ण शरण गेलो. मला जे पाहिजे होते ते सर्व एकाच ठिकाणी श्री तुकामाईंच्या ठिकाणी मला कळले. मला निर्गुणाचा साक्षात्कार, सगुणाचे अलोट प्रेम आणि अखंड नाम एकत्र हवे होते. ते त्यांच्यापाशी मिळाले. माझे सर्व कार्य, गोंदवल्याचा हा सर्व व्याप हे त्यांच्या कृपेचे फळ आहे. श्री तुकामाईंसारखे संत मिळणे फार कठीण आहे. त्यातल्या त्यात त्यांच्यासारखा गुरु मिळणे तर फार फार पुण्याईची गोष्ट आहे. ते प्रत्यक्ष परमात्मा स्वरूपच होते यात शंका नाही. त्यांच्या आज्ञेने मी वागतो. त्यांच्यासारखा दयाळू जगामध्ये कोण आहे? त्यांच्या मनापासून त्यांना मनापासून शरण जावे. आता आपण पाहूया श्री तुकाराम महाराजांचे जीवनचरित्र. अशा या परमपूज्य वंदनीय प्रातस्मरणीय श्री तुकामाईंचे जीवनचरित्र पाहू. श्री तुकाराम महाराजांचा जन्म कुर्तडी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथे श्री काशीनाथ पंत या नावाचे एक थोर तपस्वी यज्ञयागी यजुर्वेदीय ब्राह्मण राहत होते. त्यांची दिनचर्या ऋषींप्रमाणे असून ते अत्यंत निस्पृह होते. त्यांना स्वतःची जमीन होती व ते गावातील शाळेत शिक्षकही होते. त्यांच्या पत्नी पार्वतीबाई ह्या सर्व जाती जमातीच्या व अडल्या नडलेल्या गोरगरिबांना मदतीचा हात देत असत. लग्न होऊन दहा पंधरा वर्षे झाली तरी मूलबाळ झाले नाही म्हणून पार्वतीबाईंनी तपश्चर्या आरंभिली. त्यांनी दिवसातून तीन वेळा स्नान, उपास तापास आणि जप करावा. तसेच त्यांनी पीयूष व्रतही धारण केले होते. श्री दत्त अवधूत हे त्यांचे आराध्य दैवत होते. अशी तीन वर्षे उपासना झाल्यानंतर एक दिवस त्यांच्या स्वप्नात श्री दत्तप्रभू प्रगट झाले व मी तुझ्या पोटी जन्म घेणार असे सांगून गेले. ते गुप्त झाले. तसेच आणखी एका स्वप्नदृष्टांतात श्री रुक्मिणी मातेने त्यांच्या ओटीत पक्व आम्रफळ टाकले. त्यांच्या साधनेचे फळ म्हणून त्यांना गर्भधारणा होऊन फाल्गुन वद्य पंचमी म्हणजेच रंगपंचमी शके सतराशे चौतीस मार्च अठराशे बारा ते तेरा रोजी सोमवारी सूर्योदयास त्यांच्या माहेरी सुकळी वीर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली या गावी त्यांना पुत्ररत्न जन्मले.
तेव्हा बाळाच्या शरीराला मळ, रक्त, गंध काहीही नव्हते. जन्मल्याबरोबर ते रडले तर नाहीच, उलट त्याने स्मितहास्य केले. सुकुमार राजीव नेत्र, अजानुबाहू, कोमल मूर्ती पाहून सर्वजण दिपून जात होते. साक्षात श्री शुकमुनीच जडमूढांच्या उद्धारासाठी अवतरले होते. पुत्रजन्मानंतर सर्वत्र आनंदी आनंद झाला. विपुल प्रमाणात अन्नधान्य, इच्छाभोजन, ब्राह्मण दक्षिणा आणि वस्त्रालंकार देऊन सर्वांना संतुष्ट करण्यात आले. मुलाचे जातक ऐकून त्याचे नाव तुकाराम असे ठेवण्यात आले. आता आपण पाहूया तुकामाईंच्या बाललीला व इतर लीला. श्री तुकामाईंच्या जन्मानंतर न्हाणी खोदण्यासाठी श्री काशीनाथपंत गेले असता खोदकामात त्यांना एक मोठा अवजड दगड लागला. म्हणून ते गावातील दोघा चौघांना मदतीसाठी बोलावयास गेले. इकडे श्री बाल तुकामाई आईच्या कुशीतून उठले व तो अवजड दगड त्यांनी लीलया बाजूला उचलून टाकला व परत पूर्वीसारखेच आईच्या कुशीत येऊन बसले. ही वार्ता सर्व सुकळी गावात वाऱ्यासारखी हा हा म्हणता पसरली व त्या अवतारी बाळा बाळास पाहण्यासाठी खूप गर्दी जमली. आईच्या कुक्षीतून बाळ उठला, न्हाणीतला दगड उचलला, तेथे बाजूला टाकला, बिलगला आईचे उदरी. सुकळीत वार्ता पसरली, गावकरी बाया माणसे आली, खूप गर्दी झाली. बाळरूपे देव पाहावया. असे श्री चंद्रभानजी बंगळे यांची पंचविसावी अध्याय पोथीमध्ये म्हटलेले आहे. शुक्ल पक्षाच्या चंद्राप्रमाणे बाळ वाढत होते. श्री तुकामाईंनी जन्मताच विदेही अवस्था धारण केली होती व पूर्ण ज्ञान आणि वैराग्य आचरणात आणले होते. ते बालपणी तीन तीन दिवस दुग्ध प्राशन करीत नसत. खाण्यापिण्याची पर्वा नाही. मल मूत्रत्याग इत्यादी कधी करत तर कधी करत नसत. पूजा अर्चा नाही, जातभेद नाही. आई वडिलांनी अंगावर कपडे घातले की ते श्री तुकामाईंनी अंगातून काढून फेकून द्यावेत अथवा फाडून टाकून विदेही अवस्थेत राहावे.
थंडी, ऊन, पाऊस कशाचीच बाधा नाही. अशा त्यांच्या एक एक लीला चालू होत्या. पंतांच्या संसारात आनंदी आनंद चालू होता. परंतु हा आनंद ईश्वराने जास्त दिवस टिकू दिला नाही. ज्या माऊलीने पुत्रप्राप्तीसाठी रात्रंदिवस ईश्वराचा ध्यास घेतला होता तिला थोड्याशाच आजाराने इहलोक सोडून परलोकात जावे लागले. त्यावेळी श्री तुकामाई तीन चार वर्षांचे होते. त्यामुळे पंतांवर आणखी जबाबदारी वाढली. श्री काशीनाथपंत विरक्त आणि घरामध्ये आई नाही, मग काय विचारता. श्री तुकाराम दिवसभर खेळत असायचे. कुठेतरी खावे प्यावे व रात्री पडायला घरी यावे असा त्यांचा दिवस जाई. या ईश्वरावतारी बाळाचे खेळही विचित्र होते. कधी नदीत पोहावे, पाण्यात तरंगावे किंवा पाण्यावर बसून राहावे असे ते लीलया करायचे.
एकदा पावसाळ्याच्या दिवसात गावातील सर्व बाळगोपाळांसह श्री तुकामाई नदीकाठी खेळावयास गेले. नदीला पाणी थोडेच होते. सर्व मुलांनी मिळून नदीपात्रात एक खड्डा खोदला व श्री तुकामाईंना त्यामध्ये लोटून दिले आणि वरतून वाळू, माती टाकून देऊन तो खड्डा बुजवला. श्री तुकामाई मात्र खड्ड्यात आनंदाने निजानंदात मग्न होऊन निर्धास्तपणे ध्यानस्थ बसून राहिले. इतक्यात नदीला पुराच्या पाण्याचा एक फार मोठा लोंढा आला. बाकीची सर्व मुले पुराच्या भीतीने घाबरून तेथून गावात पळून आले. पण बाळ श्री तुकाराम मात्र आपल्या खड्ड्यामध्येच ध्यानस्थ बसून राहिले. दिवस संपून अंधार पडला तरी मुलगा घरी आला नाही म्हणून श्री काशीनाथपंत काळजीत पडले. चौकशीअंती जेव्हा त्यांना समजले की नदीला मोठा पूर आला असून बाळ तुकाराम खड्ड्यातच बसून आहेत, तेव्हा ते अतिशय घाबरून गेले व चिंताग्रस्त होऊन गावकरी आणि मुलांसह नदीकडे पळत पळतच निघाले. नदीवर आल्यानंतर मोठमोठ्याने त्यांनी तुकाराम, तुकाराम म्हणून हाका मारायला सुरुवात केली. एवढ्यातच श्री तुकामाईंनी तात्काळ ओ दिली व पाण्यातून पोहत पोहत सुखरूपपणे नदीकाठावर आले. बाळ जवळ येताच पित्याने त्याला पोटाशी धरले. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू ओघळू लागले. सर्व मंडळी अगदी चकित होऊन गेली. श्री काशीनाथपंतांनी आपल्या मुलाचा अधिकार ओळखला. घरी आल्यावर त्यांनी विचारले, बाळ, तुला पाण्याची भीती वाटली नाही का? तुझा जीव गुदमरला नाही का? त्या पाच वर्षांच्या मुलाने उत्तर दिले, नाही दादा, मी तेथे आनंदात होतो. प्राणनिरोध केल्यामुळे मला पाण्याचे अजिबात भय वाटले नाही. ज्या ठिकाणी ही विलक्षण लीला घडली तेथील पाण्यात भाविक भक्तांनी श्रद्धेने अद्यापही बेलाचे पान टाकल्यास ते तळाशी जाऊन बुडते असे गावातील वयोवृद्ध जाणकार लोक सांगतात. लहानपणी श्री तुकामाईंनी शास्त्रोक्त पद्धतीने देवघरात एकदा देवपूजा केल्याचे काशीनाथपंतांच्या पाहण्यात आले असता त्याला नमस्कार करावा असा विचार पंतांच्या मनात येताच बाळ श्री तुकामाईंनी आपल्या पायाने पूजेतील देव लिलया फेकली. पूजेचे सर्व साहित्य अस्ताव्यस्त झाले व तीर्थ सांडले म्हणून पंत त्यांच्यावर रागावलेसुद्धा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.